मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतनासह मजुरी दिले जात नाही व फरक मजुरी देखील दिले जात नाही. यासाठी विडी कामगारांना किमान वेतन मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी कामगार सेल उ बा ठा कामगार संघटना, शिवसेना शिंदे कामगार संघटना, राष्ट्रीय मजकूर संघ असे कामगार आघाड्यांची बैठक राष्ट्रवादी कामगार सेल संपर्क कार्यालय, अशोक चौक या ठिकाणी नूतन वर्ष दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता डॉक्टर सुंचू यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली.
विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतन देत नसल्यामुळे आज आमच्या संपर्क कार्यालयात शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माननीय विष्णू कारमपुरी साहेब, शिंदे सेनेचे माननीय साहेबांना तेगळे साहेब, इंटकचे राहुल गुज्जर आणि मी स्वतः राष्ट्रवादी कामगार सेनेचे डॉक्टर गोवर्धन सुंचू या पद्धतीने आम्ही एकत्रित येऊन विडी कामगारांना किमान वेतन मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या प्रदेश अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जो विडी कामगारांच्या किमान वेतनासंदर्भी सर्व कामगार संघटना एकत्रित होऊन वज्रमूठ बांधली, ते केवळ विडी कामगारांच्या किमान वेतनाबरोबर किमान वेतन तर मिळवून देणारच, त्याचबरोबर सर्व इतर समस्या सुद्धा पिळवणूक बंद करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आमच्या कामगार संघटनेचे, राष्ट्रीय कामगार संघटनेचे नेते माननीय गोवर्धन सुंचू साहेबांच्या नेतृत्वाखाली महासंघ बनवून आम्ही लढा पूर्णपणे यशस्वी केला जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सगळे संघटना जे विडी कामगारांना किमान वेतनाच्या बाबतीत जे पिळवणूक होत आहे त्यासाठी आज राष्ट्रवादी असो किंवा शिंदे गट असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे <clears throat> पक्ष असो आणि राष्ट्रीय विडी मजदूर संघ इंटक असो, एकत्र येऊन महासंघ स्थापना करून आज विडी कामगारांच्या किमान वेतना वेतनासाठी, न्यायासाठी आम्ही एकत्र येऊन त्यांच्यासाठी लढा देणार आहोत.
संघटना डॉक्टर गोवर्धन सुंचू इंटाक आणि विष्णू तारापुरी साहेब शिवसेना, आम्ही सगळा पक्ष हे कामगारसाठी पक्ष बाजूला ठेवून आम्ही एकत्र आलेला आहे आणि जवळजवळ सात ते आठ वर्ष झाला किमान वेतन अंमलबजावणी होते, त्याचा फरक झाल्याशिवाय आम्ही राहत नाही. अन्यथा जर नाही झाला तर मुंबईला कामगार मिनिस्टर आणि मुख्यमंत्रीकडे आम्ही दाद मागतो. जय महाराष्ट्र.
विडी कामगारांना किमान वेतन मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे.
अरे कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
अरे कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
कामगार संघटना महासंघाचा हम सब हम सब
विजय असो. एक आहे. एक आहे.
यावेळी राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी, शिंदे सेना सायबनाथ तेगेळी, राष्ट्रीय मजदूर संघ राहुल गुज्जर, सतीश दासरी, विष्णू गुंडेटी आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी दिले जात नाही. यावेळी यल्गार आंदोलन छेडू असा एकमुखी ठराव करण्यात आला.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.